भटामंदी हासू जरी कना वाकला.
उद्या तरी काय खरं लाईटचं संध्याकाळी बॅलर भरून ठेवावं लागेल. उद्या तरी काय चालते नाही, आपण काय गॅरंटी देऊ. सकाळी गेली सहाला लाईट तर पुन्हा ती यायची.
ते दोन बॅलर भरा. जर सकाळी लाईट असली तिसरा भात जाईल, बघता येईल. दोन तर भरायचे.
हम्म.
आणि ती फेरी मारते पायावर ते तर पायाला ही दगड फेरी मारून ते पाय चुकते.
हम्म. काय पैशाचं एवढं टेन्शन घ्यायचं? दीड का हजार?
काय करा मी देते म्हणते तुला.
तुझ्याकडे कुठून यायचे पैसे?
मला आता येते ना तीन हजार रुपये दोन महिन्याचे माझं मिळायची ती टाका
कसं? <laughs>
मला
तिशी साहेब म्हणले आता पाडव्या पाडव्याला मिळते.
हा,
मला बी मगाशी म्हणते ते नथ घेऊन देते तुला पाचशे रुपये, पाचशे रुपये देते नथ घे म्हण.
न तर नथ बी घे म्हणलं तुला. आईला मग ती नथ लागला केली
पाच वेळा सोनं घेत तिला.
घ्यायला मिळेल तसं काय काय मिळायचं नाही. काय टाईम आल्यावर गडी लागायची नाही. आहो चांगलं झालं घेऊ की.
हे हजार.
The next day.
तर मित्रांनो, आम्ही चाललोय मासे आणायला.
चालू
माया हाताची माशाची टेस्ट तुला आज मी चारतो. रस्सा फिस्सा हा
ठीक आहे.
का आणायचं?
फ्राय. तर आज चालले मासे आणायला चिलापी. आता चालले मासे आणायला.
निघालो.
मासं खायचं का नाही? आणतो की आता का चाललोय.
आज गुरुवार आहे.
असू दे.
नदीला चाललोय डायरेक्ट.
नदीला
धरून आणायचं.
लय दिवस झालं पाप.
जावा उंदीरात मग काय.
होय, लय दिवस झालं पाप केलं नाही म्हणा, पाप करावं आज जरा.
उजनी डॅम वरती.
उजनी डॅमवर आणाय डायरेक्ट.
हम्म.
तुम्हाला सोडावं लागतं मग खाली मासे पकडायला. <laughs>
मला पण जेवायचं आहे.
होय, तिथं काय लिहिलंय? उधारी चालणार नाही.
हा.
अरे हमको लगा उधार है इसलिए आए हम इधर.
हम्म.
उधारी नहीं क्या?
आपलंच आहे गाव.
उधारी
उधारी चालू आहे का?
उधारी उधारी
आपल्याला आहे उधारी फक्त.
उधरली काय हमको लगा उधारी उधारी.
कोण आहे मालिक? संग्राम संग्राम क्या सरनेम क्या है उसका?
मित्रांनो, पहिले म्हणलं कटिंग बिटिंग करून घ्यावं आणि मग जाऊ मासे आणायला.
हम्म.
मस्त बेकिंग बेक करायचं आज खतरनाक मध्ये विषय आहे का. जरा लुक जरा चेंज करावं. बार्बर मध्ये आलतो. विषय खतरनाक.
किधर के भाई आप? दिल्ली?
हाँ भाई का नक्शा भी चेंज कर दिया भाई. <laughs> कैसा लग रहा है? घरच्यांनी ओळखलं म्हणजे बाद झालं.
अभी अभी और अच्छा हो जाएगा करंट लागल्यासारखं.
<laughs> घरच्यांनी ओळखलं म्हणजे बाद झालं. होय
हम्म. कोणाला घेऊन आला म्हणते?
होय, घरी जाऊन परत चपटी.
मग काय, बाहेर आहे तोपर्यंत हवा करायची.
<laughs> हा.
घरच्यांपुढे नाही काय चालत.
<laughs>
तर मित्रांनो मासे भेटले नाही आम्हाला अजून, पकडापकडी चालू आहे यांची.
मग असं करायला आलोय.
दुपारी आले, रॉंग टायमिंग लावलोय आपण.
हम्म डायरेक्ट आता मासे फ्रेश नदीतनं काढून घरी घेऊन जायचे.
हां, पकडूनच घेऊन जाणार आता. गळ लावलेला.
गळ टाकलाय, गळाला मासा लागतोय का नाही? लागला काय?
लागला लागला ओढा.
हा, याला कुठला अडकला आहे?
अडकलाय.
हा कशात अडकला गळ?
जळ हे टाकली.
हा, जाळी टाकलेली.
जळ पहिले लोकांनी जाळ टाकले. हम्म निघला तुटून.
हे असं जाळ टाकलं
ते
त्या अलीकडे मासाच येणार.
मग काय लावलंय त्यात? दानवा
दावना म्हणजे काय असते?
जमिनीत नाही.
गांडूळ टाईप असत.
हम्म.
असं आहे ते
असे तर काय भेटा ना, म्हणलं कलिंगड खावं, कलिंगडाव भाग होते.
मासे काय मिळत नाही. मासे पकडायचे चालू आहे. टाइम लागणार मासे.
तुझी बहीण बुवा बोलते आता.
हम्म मला बी घेऊन जा.
हा, मला पण जाईन का तिथवर?
येतो जाईल घरी जाऊ पाणी होला.
पाणी होईल.
मग
बस काय, लहानपणी आम्ही लय खायचो लय.
शुगर सिरप आहे काय काय.
मित्रांनो गोळा म्हणजे लहानपणीची आठवण तुम्हाला माहिती, उन्हाळ्यात कसला गोळा खायचो, असला गोळा खायचो ना खतरनाक. म्हणजे मग रस ओतून द्यायचे आम्हाला.
हम्म.
तुम्ही पण खाताय का सांगा मला, कमेंट करा. का आपले ते उडी हाणत होते काय?
पाहुणं तुम्हीच करा काढून आता.
मीच करतोय, कोण करतोय मग? हे काय माझ्या हातचं कधी खायला भेटाय तुम्हाला?
दोन आणा चांगला आधी.
पहिले धुवायलाच घेतले.
हा तिकडे.
पाणी दे.
तिकडं.
मासे धुवून रेडी झालेले आहेत भाऊ. तर आता हिची मजा बघा. मासे धुवून रेडी झालेत. हे करायचे करायचे तुला मासे? मासे
हो शिकवलंय, सगळं शिकवलंय.
शिकवले ना? पप्पूच घ्यायला लागले पप्पू. कस काय? हो हो, टुंगडून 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 टुंगडून.
नको.
दुसरं वाटलं.
ह्याची रेसिपी सांग, कशी कशी काय रेसिपी.
मला नाही येत नीट, मीच अंदाज.
होय होय, लय येत नाही.
कुठून आणलंय?
होय, मसाला किती आलाय ह्याच्यात?
इथं बावड्यात होती, जिवंत होता.
तू टाकलं ना त्याच्यात? नाही टाकला, एवढंच मसाला आहे. अरे बस झालं तेवढं त्यात, पुन्हा दुसऱ्याचं टाकू त्यात.
चांगला भेटला की दोनशे रुपयाला.
शंभर रुपये किलो.
हां, रव आहे आणि चिलापी पण आहे.
मिक्स आणलंय.
दोन्ही वेगवेगळं का मिक्सच करायचं?
मिक्स दिले तिथे. फ्राय करायचं ना, त्याला काय होते, एकत्र असलं ते. बाकीचा रसा कर तोंडाचं ते. तर मित्रांनो, मसाले टाकत आहे तो.
घरात जे काय मसाले आहेत ते घ्यायचे आणि असे बदा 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 टाकून टाकायचे.
कसे?
बदा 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 टाकून टाकायचे.
आकांक्षा
रेसिपी जे हो, आपण त्यातला एक पीस पण खात नाही, कळलं?
फेवरेट मच्छी रेसिपी. खाणार आज खाणार.
नो नाही बाबा, नो, नाही आवडत आपल्याला असलं काय पण मासे बिशे.
नो.
काही खात्यात लोक, काही काही काही
काही काय असते. आणि चिकन खायला बरं आवडतं कोंबडीला मारायला.
मासे नाही आवडत, वासच कसला येतो त्याचा.
चांगला असतो.
हम्म. हे काय आणलंय? गरम मसाला, फिश करी मसाला.
सगळे मसाले आणले, टाकतायत सगळे. हम्म, टाक.
मग हा पण फिश करीच मसाला आहे.
ते होता पण हे टाक, चांगला आहे सुहानाचा. तर मित्रांनो, तयार झाली रेसिपी. आता ह्यातलं टाकून ह्यात तळायचंय. हा, कस काय?
The next morning.
तर मित्रांनो, गव्हाची मशीन आलेले गहू करायला. गहू करायचा विषय बा कसा आहे.
हा ते हा.
चार पाच पोती गहू झाला असेल होय, अर्ध्या एकरात. चल.
हा,
खरेदी चालू आहे.
खरेदी चालू आहे का?
हम्म.
कशाची करतो
काय काय घेतलं सांगा.
बघते गुंग बघतय कुठं?
साड्या खरेदी खरेदी करायला आलोय.
हा,
साड्या साड्यांची
कशाची? आणि मला कपडे
घेतलेत की आता बास की.
मी बास म्हणलं पाहिजे का?
होय बास. ह्या शब्द निघत नाही आपल्या तोंडातून.
<laughs> बघ, नवीन कपडे आलेत ते म्हणते. नवीन नवीन कपडे आलेत बघा, घ्यायचे असेल तर. तिकडं पायच वळत नाही तुमचं. कॅशियर आमच्या सोबत आहे.
हम्म. बंडल घेऊन आलो
अजून काय घ्यायचं का तुला?
बँकेत.
ड्रेस बघते का? पान माझी काही अडचण नाही, तुम्हाला काय घेऊ वाटलं तर घेऊ शकता.
हम्म.
<laughs>
तुमची खरेदी झाली का? लेडीजची चालू
माझी खरेदी कधी झाली?
झाली ना पुण्याला?
कधी झाली?
तुम्ही इथं कपडे घेणार का?
होय होय, चला.
झाली, चला.
मला बाहेरच ओढते पोरगी, बाहेरच ओढते, दुकानातच बाहेर ओढते.
पुण्याच्या माणसाने इथले कपडे आवडतात.
हो की? हा, कसं आहे, सासरवाडीचा पैसा जपून ठेवायचा आणि इकडचा उडवून टाकायचा.
चला. हा
असलं कुठं असतंय?
झालंय एकदा, लय नाटक नाही करा, एकदा झालंय बास विषय.
काय घ्यायचं बघ,
रिटर्न रिटर्न गिफ्ट घ्यायचं.
खेळणी घ्या तिला
हो, खेळणी घ्यायची बाळाला, टेडी बेअर.
खेळायला घ्यायच्या. तुमचं लक्ष तिकडे, हिचं कुठं बा.
तिला बाळाची तयारी करायची.
होय.
हम्म.
हम्म.
हम्म. काय नाहीये, मी बघते.
<laughs>
फोन केलं नाही यायचं म्हणून आपलूजला.
वडापाव खायचाय म्हणून जेवण केलं नाही हे हा
नाही, चावी पडली. तसं नाही, काय
उशीर झाला पण उशीर झालता.
हा खायचा वडापावचा नाद आहे न काय आहे?
उशीर झालता उशीर.
<laughs> तुला तर देणार नाही, तू किती वळ,
होय.
तुला बिसलं रे. मित्रांनो, आलोय वडापाव खायला. वडापाव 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 वडापाव, अकलूजचा वडापाव.
आपलंच फेमस वडापाव.
संतोषी माता वडापाव. जर तुम्हाला आम्ही फुकट प्रमोशन करतोय.
कुठं होतं पहिलं दुकान यांचं?
फुकाट फुकाट वडापाव.
मिल्कशेक दिसतंय.
हिला काय घ्यायचं पण?
काय खाणार? वडापाव, मिसळपाव,
मिसळ पाव, मिसळ,
अरे पण हिला द्यायचं नाही. तू काय खाणार आहे तू?
काय खायचं मग? फ्रुट्स,
मिसळ पाव.
हिला ज्यूस घ्या एक फक्त बस.
ज्यूस घे मग.
हम्म.
हो मी काय करू नको तोंड इकडे ठोकं टाकीन मागून. नाही खायचं वडापाव, तीनच घ्या आपल्याला. ऐका मस्त नाही करत, सिरियसली बोलतोय मी.
काय खाणार मग?
हिला ज्यूस द्या.
बालुशाही पण आहे, चांगली आहे.
हे ते बघ कसली झाली बालुशाही.
चांगली आहे, फ्रेश आहे.
ते फ्रेश आहे का?
इथं दुकान पलीकडे होतं, दुकान मोठं होते, जागा बरंच आहे. आपण
त्यांनी न सांगताच आणून दिलाय मला.
हिला ज्यूस द्या हो. ऐका
ज्यूस नाही, थम्सअप नाही, कोल्ड्रिंक्स असतात.
तर मित्रांनो, सासऱ्यांचे मित्र भेटले होते आम्हाला, म्हणले चला तुम्हाला रस पाजतो. तर आपण कशाला नाही म्हणतच नाही, विषयच नाही. चला चला तर चला, जिकडं वळण तिकडं वळण, निघायचं लगेच. चला मग रस पिऊया म्हणलं. जरा इकडं उसाचा रस लिटरवर भेटतं, स्वस्त भेटतं असं म्हणते ते. क्वालिटी बघूया कसं काय. काय म्हणली? काय नाही, कसं आहे?
एक लिटर आहे ना?
सिस्टमॅटिक आहे.
एवढा आहेस.
वाटा नाईन्टी नाईन्टी वाटा.
बंद झालाय अर्धा.